अबकी बार चारशे पारचा नारा देत भाजप लोकसभेच्या निवडणुकांमध्ये उतरलं आणि बहुमतामध्ये मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचा निर्धार भाजपने केला. त्या दृष्टीने प्रचार झाला आणि मतदान देखील पार पडलं. आता एक जूनला देशातील निवडणुकांचा सातवा आणि शेवटचा टप्पा पार पडणार आहे आणि त्यानंतर समोर येणार आहे तो exitpoll. या एक्झिट पोलमध्ये लोकसभेच्या निकालाचं पुसटसं चित्र समोर येणार आहे. मात्र त्याआधी rajasthan च्या प्रसिद्ध असलेल्या फलोदी सट्टा बाजाराने लोकसभा निवडणुकांच्या निकालाचा अंदाज वर्तवला आहे. सर्वच सट्टा बाजारांनी आता लोकसभा निवडणुकांचा अंदाज वर्तवण्यास सुरुवात केली आहे. मात्र rajasthan च्या फलोदी सट्टा बाजाराचा एक इतिहास आहे. निवडणुका, क्रिकेट, हवामान याचा अचूक अंदाज या फलोदी बाजाराकडून वर्तवला जातो. याच फलोदी बाजाराने भाजप चारशे पार जाणार की नाही याचा अंदाज सांगितला आहे. फलोदी सट्टा बाजाराच्या अंदाजानुसार narendra modi तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. मात्र भाजपचं चारशे पारचं स्वप्न भंगताना दिसत आहे. भाजपला या निवडणुकीत दोनशे नव्वद ते तीनशे जागा मिळतील, तर congress ला चाळीस ते बेचाळीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये congress ने बावन्न जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे यावेळी congress च्या जागा कमी होणार असल्याचा अंदाज आहे. लोकसभा जागेच्या बाबतीत सर्वात मोठे राज्य असलेल्या उत्तर प्रदेशकडे सर्वांचे लक्ष लागून आहे, कारण याच राज्यातील निकाल केंद्रातील सरकार ठरवण्यास मदत करते. सट्टेबाजीच्या बाजारानुसार उत्तर प्रदेशमध्ये मतदानाची टक्केवारी कमी असून देखील भाजपला बासष्ट ते पासष्ट जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे या फलोदी सट्टा बाजाराचा हा अंदाज आता कितपत खरा ठरणार हे येत्या चार जूनला स्पष्ट होणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.